मध्य भारतात वाघाच्या शिकारीमध्ये कुख्यात असलेली बहेलिया टोळी वनविभागाच्या सापळ्यात अडकली आहे. या टोळीतील आठ आरोपी वन कोठडीमध्ये आहे. शिकार प्रकरणात धक्कादायक बाबी समोर येत असल्याने काही आरोपींना तिसऱ्यांदा वनकोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान टोळीतील सदस्यांमध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाल्याची माहिती आहे. आर्थिक व्यवहाराचा आकडा अडीच कोटीच्या घरात असल्याची चर्चा आहे. तपासात नवे नवे खुलासे समोर येत असल्याने आणखी काही सदस्य वनविभागाच्या रडारवर असल्याचे बोलले जात आहे. राज्यासह मध्य भारतात वाघाची शिकार करून वनविभागाला हुलकावणी देणारे बहेलिया टोळी वनविभागाच्या जाळ्यात अडकली आहे. यात कुख्यात शिकारदार अजित पारधीसह अन्य पाच सदस्य याचा समावेश आहे. तपासात मेघालय राज्यातील शिलाँग निवासी लालनेईसंग व पंजाब राज्याचा सोनू सिंग यांचे नाव उघड झाल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. यात लालनेईसंग व पारधी यांच्यात आर्थिक देवाणघेवाण झाल्याची माहिती आहे. हा आकडा मोठा असल्याने तपासाची व्याप्ती वाढत चालली आहे. दरम्यान लालनेईसंग यांच्या संपर्कात आणखी काही सदस्य असल्याचे बोलले जात आहे. यात एका महिलेचा सहभाग असल्याचे सांगण्यात येत आहे. चुनाला परिसरातून बहेलिया टोळी हाती लागल्यानंतर अधिकाऱ्यांनी तपासाची गती वाढविली आहे. आरोपीच्या झाडाझडतीमध्ये शिकारीचे साहित्य, प्राण्यांचे अवयव आढळून आले. त्यानंतर सदस्यांच्या बँक खात्यात लाखो रुपये असल्याचे समोर आले आहे. टोळीतील सहा सदस्यांच्या मुसक्या आवळल्यानंतर त्यांचे मेघालय व पंजाब राज्याशी कनेक्शन असल्याचे पुढे आले. त्यानंतर लालनेई सिंग व सोनू सिंग यांना ताब्यात घेतले. या दोघांच्या तपासातून आणखी काही नावे समोर येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. वनविभाग त्यांच्या मागावर असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान पारधी व लालनेई सिंग यांच्यात आर्थिक देवाणघेवाण झाल्याची माहिती आहे. आता यानंतर या टोळीचे आणखी कुणाशी संबंध आहे याचा उलगडा होणार आहे. मात्र तपासात एक एक धागे जुळत असल्याने या टोळीचा खरा चेहरा समोर येणार आहे. दरम्यान या टोळीने मध्य भारतासह राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात वाघाची शिकार केली याचा खुलासा होऊ शकतो असे बोलले जात आहे. विशेष म्हणजे वनविभागाचे संपूर्ण पथक गुप्तता बाळगून तपास करीत आहे.